सराईत गुन्हेगार सुरज राम गायकवाड हा एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सुरज राम गायकवाड, वयवर्ष एकोणचाळीस, हा राहता धाकटा राजवाडा, कौथम चौक, सोलापूर, हा मागील काही वर्षापासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्रांशी फिरून घातक शस्त्राने इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, गैरनिरोध करणे, धाकदपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. सूरज राम गायकवाड याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सूरज राम गायकवाड यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चौदामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर अन्वये, सन दोन हजार पंधरामध्ये क छप्पन्न एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकोणीसशे एकावन्न अन्वये व सन दोन हजार सतरामध्ये एम पी डी कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही सूरज राम गायकवाड याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय एम राजकुमार, माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सूरज मुलानी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, जोडभावीपेठ पोलीस ठाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा एम पी डी ए पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे तेहतीस विनायक संगमवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा चोपन्न सुदीप शिंदे, पोलीस शिपाई एकोणीस सोळा अक्षय जाधव, पोलीस शिपाई सहाशे चोपन्न विशाल नवले यांनी केली आहे.